नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. बघा, विधवा महिलांना आता नवीन एक योजनेचा लाभ राज्य सरकार देणार आहे आणि ही जी योजना आहे या योजनेची व्याप्ती वाढवण्यासाठी हे सर्व कामं करण्यात येणार आहेत. बघा, विधवा महिला असतील, निराधार महिला असतील किंवा मग जे एकल महिला आहेत ज्यांचे घटस्फोटीत किंवा ज्यांचं आपण ज्याला फारकती असं म्हणतो, डिवोर्स म्हणतो, डिवोर्सेस असतील, त्याचबरोबर इतरही जे अनाथ महिला असतील त्या सर्व महिलांना आता या योजनेत सामावून घेण्याचं काम राज्य सरकार करणार आहे आणि ही योजना आता त्यांच्यासाठी एक वरदान ठरणार आहे. आता या योजनेमध्ये काय काय त्यांना मिळणार आहे, त्याचबरोबर जे काही या महिला आहेत, विधवा महिला असतील, घटस्फोटीत महिला असतील, अनाथ महिला असतील, निराधार महिला असतील, या जे काही निराधार योजनेचा लाभ घेत असतील तरीही त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. हे गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की निराधार योजनेचा ज्या महिला लाभ घेत आहेत, ज्या की घटस्फोटीत आहेत, विधवा आहेत, अनाथ आहेत, तर अशा महिलांना आता या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि ही जी संकल्पना आहे, ही संकल्पना आता राज्य सरकार जे काही एक आपले सरकार आपले दारी ही जी संकल्पना आहे, शासन आपल्या दारी, या संकल्पनेनुसार ही या योजनेची व्याप्ती वाढवण्याचं काम आता सरकार करत आहे. सर्व महिलांना यामध्ये आता लाभ मिळणार आहे. आता नेमकं काय लाभ मिळणार आहे आणि त्यासाठी काय करावं लागणार आहे, सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. योजना काय आहे, कशा प्रकारे सरकार ही योजना राबवणार आहे, हे सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी एक तुम्हाला एक गोष्ट मी सांगू इच्छितो की हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे की जास्तीत जास्त जे अनाथ महिला असतील, घटस्फोटीत महिला असतील, विधवा महिला असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, जेणेकरून आपला व्हिडिओ काढण्याचं जे आपण एक प्रकारे काम केलेलं आहे हे या कामाला एक प्रकारे फळ आलं पाहिजे. आणि विधवा किंवा निराधार किंवा मग जे काही घटस्फोटीत महिला आहेत, एकल महिला आहेत, अनाथ महिला आहेत, यांना हा जो लाभ मिळायला सुरुवात झाली तर आपण त्यांचं जे पुण्य आहे, त्याचं जे पुण्य आहे त्यांना याबद्दलची काही जणांना माहिती असते, काही जणांना माहिती नसते. तर खूप साऱ्या महिलांजवळ जर हा व्हिडिओ गेला अशा, तर त्यांना खरंच याचा लाभ मिळणार आणि हे एक पुण्याचं काम आहे असं मला वाटते. तर नक्की जास्तीत जास्त शेअर करा. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर बघा, तुमच्यासमोर एक हे पोस्टर शासनाचं दिसत असेल तुम्हाला आणि शासन निर्णय मिशन वात्सल्य या योजनेची व्याप्ती वाढवण्याचा जो निर्णय सरकारनं घेतलेला आहे त्याबद्दलचं हे त्यांनी एक पोस्टर त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, पाठवलेलं आहे. तर बघा, एकल महिलांना वात्सल्याचा आधार आणि राज्यातील एकल महिलांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी याबाबत हा दुवा राहणार आहे.
तर बघा, योजनेची व्याप्ती वाढवून कोविड महामारीच्या काळात विधवा झालेल्या एकल महिलांसह सर्व विधवा परित्यक्त्या महिलांना लाभ देण्याचा निर्णय. तर बघा, याआधी जे मिशन वात्सल्य योजना आहे, ही योजना या महिलांना जे की परित्यक्त्या आहेत, विधवा आहेत, एकल आहेत, अनाथ आहेत, अशा महिलांना मिळत नव्हता, परंतु आता त्यांनासुद्धा या योजनेमध्ये सामावून घेतलेलं आहे. आणि सर्व काही माहिती आपण पुढे बघूया, नेमकं काय तुम्हाला मिळणार आहे, कसा लाभ तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर बघा, मुंबई कोरोना काळात दोन्ही पालकांचं निधन होऊन अनाथ झालेल्या बालकांना तसंच विधवा महिलांना मिशन वात्सल्य योजना सुरू करण्यात आली होती. आता या योजनेची व्याप्ती वाढवून राज्यातील सर्व विधवा, एकल आणि परित्यक्त्या महिलांना शासन आपल्या दारी या संकल्पनेनुसार मिशन वात्सल्य योजनेचा लाभ देण्यात येणार असल्याची माहिती महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन. बघा, कोविड काळात सुरू केलेल्या मिशन वात्सल्य योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी तालुका स्तरावर तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत अनाथ मुलं, विधवा आणि एकल महिलांना शासकीय कागदपत्र तसंच त्यांना लागू होणाऱ्या योजनांचा लाभ मिळवून देण्यात आला होता. आता याच योजनेत सर्व विधवा महिलांचा समावेश करण्यात आला असून जिल्हास्तरावर विविध शिबिरे आणि मेळावे आयोजित करून समितीच्या माध्यमातून महिलांना सामाजिक आणि आर्थिक सुरक्षेच्या दृष्टीने त्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळणार आहे. राज्यातील सर्व एकल महिलांना यापुढे दिलासा मिळणार आहे. महिलांना आत्मनिर्भरतेकडे नेणार मंत्री आदिती तटकरे. याविषयी महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या की, कोविड काळात सुरू झालेल्या मिशन वात्सल्य योजनेचा आता विस्तार करण्यात आला आहे. त्यानुसार राज्यातील सर्व विधवा, एकल आणि परित्यक्त्या महिलांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देत आत्मनिर्भरतेकडे नेण्याचा आमचा प्रयत्न आहे. या माध्यमातून महिलांच्या सामाजिक आणि आर्थिक सुरक्षेला बळकटी मिळणार आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. नेमका काय फायदा होणार बघा, मिशन वात्सल्य योजनेअंतर्गत दोन्ही पालकांचं निधन झालेल्या अनाथ मुलांना शासकीय मदत, मृत्यू दाखला, उत्पन्न दाखला, जातीचा दाखला, विधवा पेन्शन, रेशन कार्ड, निवारा आणि इतर सामाजिक सुरक्षा योजनांचा लाभ देण्यात येतो. अत्यावश्यक कागदपत्र शिबिरांच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येतात, अशी माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर बघा, जे काही आपल्याकडे दाखले नसतात, कधीकधी आपल्याला काढायसाठी खूप सारा वेळ लागतो किंवा मग आपल्याला लवकर मिळत नसतात, तर ते दाखलेसुद्धा आता विविध शिबिरं त्या ठिकाणी घेऊन तुम्हाला लवकरात लवकर काढून देण्यात येतील. त्याचबरोबर इथं बघा शासकीय मदतसुद्धा मिळणार आहेत. अनाथ जे मुलं असतील, मुली असतील त्यांना शासकीय मदत, त्याचबरोबर जे काही विधवा, परित्यक्त्या, घटस्फोटीत एकल महिला आहेत त्यांनासुद्धा पेन्शन या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा प्रकारे हा जो योजना आहे मिशन वात्सल्य, यामध्ये आता सर्व विधवा महिलांना, परित्यक्त्या, घटस्फोटीत एकल महिलांना सामावून घेण्यात आलं आहे आणि त्यांना सरकारच्या विविध योजनेचा लाभ त्या ठिकाणी या योजनेद्वारे मिळणार आहे. तर खूप मोठी योजना सरकारची आणि खूप चांगली अशी योजना आहे. तर हा व्हिडिओ खरंच जास्तीत जास्त जे महिला आहेत, अनाथ असतील किंवा आणखीन घटस्फोटीत असतील, विधवा असतील तर त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, म्हणून जास्तीत जास्त शेअर करा. याआधी काय व्हायचं की विधवा महिलांना म्हणा की घटस्फोटीत महिलांना, एकल महिलांना, या महिलांना फक्त निराधार योजनेमधून लाभ मिळायचा आणि आता सरकारनं त्यांना दुसऱ्या योजनांचा सुद्धा लाभ देण्याचं यामध्ये सांगितलेलं आहे. जसं की विधवा पेन्शन झालं, शासकीय योजनांचा लाभ झाला, शासकीय योजनांचे जे इतर योजनांचे जे पैसे असतात किंवा मग जे कागदपत्र असतील, विविध कागदपत्र, जन्म दाखले किंवा मृत्यू दाखला, पतीचे मृत्यू दाखला इत्यादी जे काही आपल्याला अडचणी येत होत्या ह्या काढण्यासाठी, ह्यासुद्धा आता शिबिरांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहेत. आणि या शासकीय योजनांचा लाभ इतर ज्या तुम्हाला मिळायचा आहेत त्या सर्व शासकीय योजनांचा लाभसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. अशा प्रकारची ही योजना नवीन संकल्पना सरकारच्या मार्फत चालू करण्यात आलेली आहे आणि याचा खूप मोठा फायदा तुम्हाला होणार आहे. आता तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग झाल्या आहेत आणि तुम्हाला जर या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला तहसील कार्यालयावर जाऊन तिथं जाऊन विचारपूस करून तिथं तुम्हाला नोंदणी करायची आहे किंवा मग अर्ज भरायचा आहे मिशन वात्सल्य या योजनेसाठी. एक वेळ का त्यामध्ये तुम्ही अर्ज केला तर मग तुम्हाला सर्व शासकीय योजनांचा लाभ जो तुम्हाला मिळायला पाहिजे तो मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.